प्रतिबिंब जनमानसांचे.
महावितरणच्या निष्क्रियतेचा बळी, रेल्वे स्टेशन परिसरात 60 वर्षीय वृद्धाचा विजेच्या शॉकने मृत्यू. Ahilyanagar शहरातील आज 23 मे रोजी महावितरणच्या हलगर्जी कारभारामुळे पुन्हा एकदा निष्पाप नागरिकाचे प्राण गेले आहेत. रेल्वे स्टेशन परिसरातील संभाजी कॉलनी येथील मातोश्री अपार्टमेंटच्या छतावर 60 वर्षीय रमेश प्रेमराज चायल यांचा विजेच्या शॉकमुळे मृत्यू झाला. रमेश चायल हे सीता अपार्टमेंट, समर्थनगर रेल्वे स्टेशन येथे राहणारे होते. आज सकाळच्या सुमारास त्यांनी टीव्ही केबलमध्ये झालेला बिघाड पाहण्यासाठी अपार्टमेंटच्या छतावर जाण्याचा निर्णय घेतला. केबल तपासणी करत असताना त्यांनी हात लावलेली वायर चुकीच्या पद्धतीने महावितरणच्या विद्युत वाहिनीला जोडलेली असल्याने त्यांना जोराचा विद्युत धक्का बसला. प्रसंगाचे गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक नगरसेवक प्रशांत गायकवाड यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी रमेश चायल यांना रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी महावितरणच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त केला असून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. महत्त्वाचे मुद्दे: महावितरणच्या वायरची निष्काळजी जोडणी कारणीभूत, नागरिकांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न, स्थानिक प्रशासनाने त्वरित चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.